कॉलेज अटेंड करू शकत नव्हतो म्हणून कदाचित मी लॉ केलं नाही, नाहीतर मला ग्रॅज्युएशन नंतर लॉ करायचं होतं. पण मी याच्यापासून लांब गेलो आणि भाग्याने किंवा माझ्या नशिबाने मी वकिलाचा रोल करतोय, तर मला खूप छान वाटतंय.
खूप स्वागत सर. खरं तर हा लुक खूप छान वाटतोय, एकदम प्रॉपर असे तुम्ही वकील वाटताय. सो पहिल्यांदा तुमच्या लुकबद्दल काय सांगायला की जेव्हा तो पण कोट घातला तुम्ही, काय तुम्हाला काय वाटतं?
मी जेव्हा ग्रॅज्युएट झालो ना, लाला लाजपतराय कॉलेजमधनं मी पासआउट झालो, त्यावेळेला मी तसा कन्फ्युज होतो की ॲक्टिंग हे प्रोफेशन मला घ्यायचं होतं, पण शिक्षण पण पूर्ण करायचं होतं. मग मी बॉम्बे युनिव्हर्सिटीला एम कॉमसाठी ॲडमिशन घेतलं आणि सायमल्टेनियसली मी गव्हर्मेंट लॉला लॉसाठी सुद्धा ॲडमिशन घेतलं होतं, एल एल बी करण्यासाठी. तर ते राहून गेलं, कारण काय होतं की गव्हर्मेंट लॉ कॉलेजला अटेंडन्स खूप गरजेचं होतं आणि मी रेडिओ नोकरी जॉईन पण केली होती. तर मी कॉलेज अटेंड करू शकत नव्हतो म्हणून कदाचित मी लॉ केलं नाही, नाहीतर मला ग्रॅज्युएशन नंतर लॉ करायचं होतं. आणि मग ते एकदा आपलं शिक्षण राहून गेलं की ते मग आयुष्यभर राहूनच जातं. माझ्या घरी वडील असिस्टंट कमिशनर, कायद्याचं त्यांना इतकं ज्ञान आहे, पण मी याच्यापासून लांब गेलो आणि भाग्याने किंवा माझ्या नशिबाने मी वकिलाचा रोल करतोय, तर मला खूप छान वाटतंय. मला हे चॅलेंजिंग आहे आणि जो माझा अभ्यास झाला नाही आहे, तर मला मी शिकतो आहे किंवा मला असं वाटतं की आयुष्य इकडनं सुरू होतं, कुठूनही आयुष्य सुरू करू शकतं. तसं माझा आता हा लॉचा किंवा कायद्याचा प्रवास आता सुरू झाला आहे हर्षवर्धन जागीरदार या भूमिकेपासून, आणि मी खूप एन्जॉय करतोय हे कॅरेक्टर.
खरं तर या आधीची मालिका अनिरुद्धचं कॅरेक्टर देखील निगेटिव्ह शेड मधलं होतं आणि आता जहागीरदार हे कॅरेक्टर. सो कॅरेक्टर दोन्ही वेगळे आहेत, पण तो निगेटिव्हपणा आहे तो शार्प प्रॉपर दिसतो याच्यामध्ये. पण तुम्हाला आता अनिरुद्धची भूमिका पूर्णपणे नष्ट करायची आहे, सो त्याबद्दल काय सांगाल?
काय होतं, लोकांना बघताना ते निगेटिव्ह वाटतं, निगेटिव्ह पॉझिटिव्ह असं काही नसतं. म्हणजे मी कधीही अनिरुद्ध करताना सुद्धा मी अनेक वेळा म्हटलं की मी त्याला कधी निगेटिव्ह कॅरेक्टर म्हणून बघितलेलं नाहीये. तो एक तसा आहे, तो काहींसाठी निगेटिव्ह आहे पण मुलांसाठी तो पॉझिटिव्ह होता किंवा आई वडिलांसाठी तो पॉझिटिव्ह होता, आई वडिलांवर अतिशय प्रेम होतं. तसं या भूमिकेकडे पण मी त्याच दृष्टीने बघतोय की तो निष्णात वकील आहे. हर्षवर्धन जागीरदार निष्णात वकील आहे, कायद्याचा त्याला इतकं ज्ञान आहे, बरं त्याला जिंकायची आवड आहे, हारणं हा शब्दच त्याच्या श- शब्दकोशात नाही आहे. त्यामुळे खूपच अ, माझ्या दृष्टीने तो पॉझिटिव्ह कॅरेक्टर. माझ्या दृष्टीने कुठलीही केस आली, जो कोणी त्याच्याकडे केस घेऊन येतो त्या माणसासाठी, त्या क्लायंटसाठी तो त्याचं सगळं नॉलेज लावून तो ती लढतो आणि तो कायद्यात जे काही लूपहोल्स आहेत की कायद्याप्रमाणे त्याला ते जिंकून देतो. तर मला असं वाटतं की खूप अ, वेगळ्या पद्धतीची भूमिका आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशी नाही आहे. श्रूड आहे, सक्सेसफुल आहे, अ, अतिशय फॅमिली ओरिएंटेड माणूस आहे. अ, मुलाला सुद्धा त्यांनी वकील केलेलं आहे, त्याचे भाऊ वकील आहेत. वकिली हा पेशा त्यांनी खूपच प्रोफेशनली घेतलेला आहे. तर इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे ते, पॉझिटिव्ह निगेटिव्ह नाही आहे ते, अ, अतिशय प्रभावी असं कॅरेक्टर.
खरं तर सर, प्रोमो इतका गाजलाय, काही तासातच मिलियन्समध्ये व्ह्यूज गेले त्या प्रोमोला आणि आता मालिका आली. सो प्रोमो शूट करताना काय मजा आली?
प्रोमो शूट करताना अ, मजा तर आलीच. प्रोमो शूट करताना मजा आली, शूटिंग या मालिकेचं शूटिंग करताना मजा येते. आणि एकदा कॅरेक्टर भावलं, एकदा गोष्ट भावली, एकदा तुम्ही अ, जी टीम आहे, मेन खरं खरं सांगू का, ते प्रोमो करताना पण प्रोमोची जी टीम आहे ती टीम खूप महत्वाची जी मागे असते. मला असं वाटतं आम्ही पडद्याच्या समोर दिसतो, पण पडद्याच्या मागे खरं घडत जे असतं ते सगळं पडद्याच्या मागे असतं. त्यामुळे एक अतिशय प्रतिभावान अशी टीम पडद्याच्या मागे प्रोमो करताना होती, शूटिंग करताना आहे. त्यामुळे ती प्रभावी अ, वाटली. आणि प्रेक्षकांचं पण मी मायबाप प्रेक्षकांना अनेक वर्ष मी त्यांच्यासमोर आहे, मायबाप प्रेक्षकांच्या, तर मी अ, प्रेक्षकांना चांगला ओळखतो. त्यांना प्रामाणिकपणे त्यांच्यासमोर कुठलंही सादरीकरण केलं, कुठली भूमिका किंवा कुठली मालिका किंवा कुठला सिनेमा आणला तर ते भरभरून प्रेम देतात. प्रेक्षकांना अ, चलता ॲटिट्यूड नाही चालत. प्रेक्षकांना अ, प्रामाणिक अ, कलाकार आवडतात. मला कदाचित म्हणून ती अ, ते प्रोमो लोकांना आवडलं. मला खात्री आहे की मालिका सुद्धा लोकांना आवडणार, कारण खरंच अतिशय अ, माझ्या बरोबरचे जे सहकलाकार आहेत ते खूपच प्रामाणिकपणे काम करतात. मलाही स्वतःला मजा येते.
तुमचा असा एखादा वकील मित्र आहे की अ, ज्याने हा तुमचा रोल बघितला आणि तुम्हाला फोन करून सांगितलं की एकदम कमाल कॅरेक्टर आहे, कॅरेक्टर नुसतं तू खरंच वकीलच वाटतोय?
नाही, अतिशय अ, माझ्या मी अ, एका पोलीस ऑफिसरचा मुलगा असल्यामुळे माझ्या आजूबाजूला नात्यामध्ये, मैत्रीमध्ये अनेक वकील आहेत, अनेक पोलीस ऑफिसर्स आहेत. आता त्यांनी फक्त प्रोमो बघितला. प्रोमो बघून त्यांना खूप आवडलं की मी वकिलाचा रोल करतोय, याचाही त्यांना खूप आनंद झाला आणि ते उत्सुकतेने अ, ते उत्सुक आहेत ती मालिका बघण्यासाठी. त्यामुळे मलाही छान वाटतंय की ते एक वेगळं प्रोफेशन आहे, वकिली हे वेगळं प्रोफेशन आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आज मला त्या प्रोफेशनमध्ये सुद्धा ऑडियन्स मिळणार आहे याचाही मला आनंद आहे. आणि मी वाट बघतोय की सातारा कोर्टात आहे, ठाणे कोर्टात आहे किंवा हायकोर्टात आहे, असे अनेक माझे वकील मित्र आहेत, तर ते सुद्धा बघणार आहेत आणि त्यांनाही आवडेल असं मला वाटतं.
काय मेसेज आणि जाता प्रेक्षक.
प्रेक्षकांना हेच सांगेन की जसं प्रेम तुम्ही आधी देत राहिला आहात तसंच प्रेम या मालिकेलाही द्या, मालिकेतल्या माझ्या सहकलाकारांना द्या, या वाहिनीला द्या.